आता मी खरवस तयार करणार आहे. खरवससाठी नेहमी आपल्याला कोवळं दूध लागतं, पण इथे कोवळं दूध न वापरता मी खरवस तयार करणार आहे. इथे मी ही पावडर आणलेली आहे खरवसची, कामधेनू म्हणून. तर ही 100 ग्रॅम पावडर होती, तर मी अर्धी वापरलेली आहे. आता 50 ग्रॅम राहिलेली आहे. त्याच्यासाठी 50 ग्रॅम पावडरसाठी पाव लिटर दूध घ्यायचं आहे, हे प्रमाण घ्यायचं आहे. आता ही पावडर आहे ती दुधामध्ये मी मिक्स करून घेते. तर पावडर आहे ती सगळी दुधामध्ये मिक्स करून घ्यायची. खरवसची पावडर मिक्स केलेली आहे. आता इथे अर्धा वाटी पावडरचं गूळ घेतलेलं आहे, थोडीशी वेलची पावडर, थोडंसं जायफळ खिसून घेते, थोडंसं केशर वरून. आता इथे मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे एक तांब्या आणि भांडं ठेवून दिलेलं आहे. आता 10 ते 15 मिनटं ठेवून देते झाकण ठेवून. आलेली आहेत आणि खरवस आहे तो तयार झालेला आहे. सुरी एकदम क्लिअर आलेली आहे. आणि हे थंड झाल्यानंतर हा खरवस फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा, मग छान वड्या पडतात. खरवस हा फ्रीजमध्ये ठेवलेला आहे, छान असं सेट झालेला आहे, छान अशा वड्या पडलेल्या आहेत, खूप छान.